प्रत्येकाच मैत्रीमध्ये जात नसते किंवा धर्म नसतो, नाही. आपण एखाद्याची मैत्री केली, आता मी दादाशी बोललो, मला काहीच माहिती नव्हतं की मैत्री काय आहे, जात धर्म सोडून मैत्री आपण करतो नाही का एकमेकांना, आणि हाच मैत्रीचा खरा एक आपला अनुभव आहे. तर सर्वांची प्रचितीत अशी आदरणीय राऊत सरांची, अनंत राऊत सरांची कविता मला वाटतं सगळ्यांच्या तोंडावर असेल. तर मी गाण्याचा प्रयत्न करतो. मी काही सरांना सगळा परिचय नाही दिला, मी काही ऑर्केस्ट्रांमध्ये गातोय, तर थोडा मी आवाजाकडे लक्ष देऊ नका, पण ते कविताचे शब्द महत्वाचे आहेत. सुरुवात करूया आपण. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. माझ्या अंगात शहारे आले. मित्र कसा असावा? वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी. बघा, आज प्रत्येक माणूस मनाने अतिशय त्रस्त होऊन आत्महत्या करायच्या मागे लागला, आणि त्याच्यातून वाचवण्यासाठी हा मित्र जो आहे तो जवळचा असणं गरजेचं आहे. मैत्रीण मित्र जो आहे तो असणं गरजेचं आहे. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मैत्री चाटते गाय होऊन मना, मैत्री चाटते गाय होऊन मना, चाबिलग कोटीला वासरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. शेवटच्या ओळी खूप महत्वाच्या आहेत. जाळताना मला देह ठेवासा, नाही का, आपण जाळताना आपण सगळे म्हणतो मला पश्चिमेकडे कर, पूर्वेकडे कर, पण जन्म जेव्हा होतो तेव्हा आपल्याला माहिती नसतं मी पूर्वेकडून जन्माला आलो की उत्तरेकडून की दक्षिणेकडून. तर खरंच खूप महत्वाच्या गोष्टी आहेत या. जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी ठेवल्यासारखा, हात खांद्यावरी ठेवल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. ही गुरु सरांसाठी खूप.